नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. एकोणीसशे सव्वीस सालची दिवाळी इतरांना सारखीच असली तरी आठवले कुटुंबाला मात्र नेहमीसारखी नव्हती. कारण या सणासुदीच्या दिवशी घरात अण्णा नव्हते. त्यांना जाऊन अजून वर्ष पुरं झालं नव्हतं, म्हणून आठवल्यांच्या घरी दिवाळीचा सण साधेपणानं साजरा होणार होता. जे काही थोडं गोडधोड करायचं ते मुलांसाठी करायचं असं आजीनं ठरवून टाकलं होतं. नरक चतुर्दशीच्या आदल्या दिवशी तात्या आई मुंबईहून आले. पांडुरंगाची धाकटी बहीण शांतासुद्धा आली. त्यांना आलेलं पाहून नर्मदेला आणि आजीला अतिशय आनंद झाला. पांडुरंगाच्या आनंदाला तर पारावार उरला नाही. आपल्या धाकट्या बहिणीला घट्ट मिठी मारली. थोडं स्थिर स्थावर झाल्यावर तात्या आपल्या आईला म्हणाले, तुमचं तोंड गोड करायला आलो. आता कुठलं तोंड गोड करतोस तात्या? त्यांना पुढं बोलताच आलं नाही. तात्या म्हणाले, आई तशीच वार्ता आहे. विजयादशमीच्या सुमुहूर्तावर मुंबईला आपण पाठशाळा सुरू केली. अण्णांच्या इच्छेप्रमाणे काही घडून आलं म्हणून म्हणतो तोंड गोड कर. अण्णांनाही तिकडे खचितच आनंद झाला असेल. आजींनी मोठ्या आनंदानं तात्यांनी दिलेला पेढा ग्रहण केला. मग म्हणाल्या, फार मोठं कार्य केलंस तू तात्या. इकडून तुझी पाठशाळा पाहणं झालं असतं तर केवढा आनंद झाला असता. अण्णा खरं तर येणार होते, पण बरं, दिवाळीची सुट्टी पाठशाळेला दिली आहेस का? हो, तीन दिवस सुट्टी दिली आहे. भाऊबीजेला परत जायचं तसा नियमच मी ठरवून टाकला आहे. एरवी पाठशाळेला सुट्टी द्यायची नाही. दिवाळीच्या सुट्टीत ते देखील भाऊबीजेनंतर लगेच पाठशाळा सुरू. मग तुम्हीसुद्धा? हो, भाऊबीजेला इथून निघणार. आल्या आल्या जायच्या कशाला रे गोष्टी करतोस, आता दोन दिवस इथे मजेत घालवा. तात्यांनी होकारार्थी मान हलवली. मग काहीतरी आठवल्यासारखं करून आजींनी विचारलं, नरहरी आला होता की नाही तुझ्या पाठशाळेच्या उद्घाटनाला? अ हो, आले होते ना. म्हणजे आणावं लागलं मला. का बरं? तो सारा वृत्तांत तात्यांनी कथन केला आईला. तात्यांनी वेगळी पाठशाळा सुरू केली म्हणून गोडसे मामा त्यांच्यावर मनातून रागवले होते. तात्या तडक आपल्या मामांकडे गेले. त्यांना म्हणाले, बाबा रागवलात, पण माझाही विचार करा. आठवल्यांची सुद्धा नसावी का पाठशाळा? म्हणून मी पाठशाळा सुरू केली. मामा काही बोलले नाही. आपल्यामध्येच असेच मतभेद निर्माण झाले तर लोकं काय म्हणतील? लोकांचा विचार कशासाठी करायचा? हे बघा, मी आता पाठशाळा काढली आहे. तुम्ही आला नाहीत तर पाठशाळेला प्रारंभ होणार नाही. मी येण्याची काय आवश्यकता? बाबा, तुम्ही आला नाहीत तर आपली विनाकारण बेअब्रू होईल. येत्या विजयादशमीला मी पाठशाळेचं उद्घाटन योजलं आहे आणि तेही तुमच्या हस्ते. माझ्या हस्ते? हो. विजयादशमीला तुमच्या प्रवचनापासून पाठशाळेला प्रारंभ होईल. दरवर्षी विजयादशमीचं प्रवचन तुमचंच. बाबा, नाही म्हणू नका. अखेर नरहर शास्त्रींची समजूत काढण्यात तात्यांना यश आलं. नरहर शास्त्री गोडसे आनंदानं प्रवचन करण्यासाठी तात्यांच्या पाठशाळेत आले.
पुढेही प्रत्येक वर्षी सुमुहूर्तावर ते येत राहणार होते. हा वृत्तांत सांगून तात्या म्हणाले, आई, बाबा आल्यामुळे आपली बेअब्रू टळली. बरं झालं बाई, विनाकारण तेढ कशाला ठेवायची. आता सारं काही ठीक होईल. चल, तू आता थोडा आराम कर, प्रवासानं दमला असशील. तात्यांनी मान डोलावली. सारा दिवस त्यांनी आरामात घालवला. मुलंही खेळली, बागडली. दिवाळीचा आनंद म्हणावा तसा लुटता येत नव्हता, म्हणून संध्याकाळी मुलं तात्यांबरोबर डोंगरावर फिरायला गेली. डोंगरावर मनसोक्त बागडल्यानंतर सर्वजण घरच्या वाटेला लागले. डोंगर उतरून तात्या आणि मुलं पायथ्याला आले तेव्हा दिवस मावळला होता. घराघरात दिवे तेवले गेले. घराच्या बाहेर झिरमिळ्यांचे आकाशकंदील झळकले. आकाशकंदिलांमध्ये खोचून ठेवलेल्या पणत्यांचा उजेड खालच्या शेणानं सारवलेल्या अंगणात पाझरला होता. त्या मंद पण पवित्र उजेडात घरापुढच्या नक्षीदार रांगोळ्या दुरूनही स्पष्ट दिसत होत्या. काही ठिकाणी रांगोळ्यांमध्ये पणत्या ठेवल्या होत्या. काही घराच्या ओसऱ्यांवर, काही ठिकठिकाणी पणत्यांची रोषणाई. त्या उजेडात लहान मुलं फुलबाज्या उडवत होती. मोठी मुलं चिनी बनावटीचे लवंगी फटाके नाहीतर डांबरी फटाके उडवत होती. फटाक्यांचा आवाज आसमंतात घुमत होता. बहुतेक घरांमध्ये दृश्य हेच होतं. ती दृश्य टिपत मुलं तात्यांबरोबर घरी येऊन पोचली. आठवल्यांचं घर मात्र नेहमीप्रमाणेच दिसत होतं. घरातले दिवे नेहमीप्रमाणे तेवले होते. थोडंसं घर उदासही भासलं. अण्णांच्या रूपानं चालतं बोलतं तेज तिथून निघून गेलंय याची प्रकर्षानं जाणीव झाली. त्या अवस्थेत सर्वांनी प्रवेश केला. आजी मुलांची वाट पाहत होती. तात्यांसाठी तिनं धोपारतीची कधीच तयारी केली होती. आरतीच्या वेळी मुलांच्या मळा मनावरचं मळभ दूर झालं. मोठ्या उत्साहानं सर्वजण आरतीत सहभागी झाले. दोन दिवस कसे निघून गेले कुणाला कळलंही नाही. भाऊबीजेचा दिवस उजाडला. तात्यांची निघायची वेळ जवळ येऊन ठेपली. मोटारीत सामान भरलं गेलं. निरोप दिले घेतले गेले. आई तात्या पुन्हा आपल्यापासून दूर जाणार ह्या कल्पनेनं पांडुरंगाचा ऊर भरून आला. गदगद त्या स्वरात त्यांनी विचारलं, तात्या पुन्हा केव्हा येणार? त्याचा प्रश्न ऐकून शांत सोज्वळ मूर्तीचं मन हेलावलं, अंतःकरण हेलावलं, नेत्र डबडबले. त्याला जवळ घेत म्हणाले, येईन ह बाळा, केव्हा तरी मध्येच. पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. त्याच्या आईनंही जवळ घेतलं. केसांमधून हात फिरवीत म्हणाली, तू येतोस का मुंबईला? आत्ता नाही, सुट्टी लागली की येईन. शाळा बुडवायची नाही असं आजीनं सांगितलंय. हो ना आजी? हो, सुट्टी लागली की मगच मुंबईला जायचं. तात्यांकडे बघत आजी म्हणाली, हा तुझा मुलगा चांगला शिकेल, त्याच्याबद्दल मला मुळीच काळजी नाही. तुझ्या ह्या मुलीचं लग्न मात्र एकदा उरकलं की मी सुटले. तात्या हसून म्हणाले, अगं लग्न काय वेळच्या वेळी होईलच की. पार्वतीबाई लगोलग म्हणाल्या, आताशा कुठे दहावं वर्ष ओलांडलंय, अजून तीन चार वर्षात उरकून घेऊ. त्यांचं बोलणं ऐकून नर्मदा एकदम लाजली, पुढच्या अंगणात गेली. तात्या हसत सुटले. मग अंगणात जाऊन तिला जवळ घेतलं. अगं ताई, आत्तापासून कशाला लाजतेस, अजून तीन चार वर्ष अवकाश आहे. पांडुरंगाचा मात्र सांभाळ कर हं.
तू करतेसच, पण पुन्हा आपलं सांगितलं. ओसरीवरूनच आजी ओरडली, तिला कशाला सांगायला पाहिजे? नको इतकं सांभाळते त्याला. केवढी माया लावली आहे तिनं. स्वतःसाठीच काही करत नाही. तिचं सारं लक्ष पांडुरंगाकडे असतं. आजीचं बोलणं ऐकून तात्यांनी आईनं कौतुकानं तिला जवळ घेतलं. नर्मदेनं पांडुरंगानं दोघांना खाली वाकून नमस्कार केला. त्यांचे आशीर्वाद घेऊन तात्यांनी पार्वतीबाईंनी नमस्कार करून आजींचा निरोप घेतला. शांताला कडेवर घेऊन मोटारीत बसले. पुन्हा निरोपाची देवाणघेवाण झाली. मोटार सुरू झाली. धुरळा उडवीत तिथून निघून गेली. मोटारीत बसून जाताना आपले आईवडील पांडुरंगाच्या सतत मनचक्षूसमोर दिसत होते. तो दोघांनाही मनोमन नमस्कार करीत होता. पांडुरंगाचं शालेय शिक्षण व्यवस्थित सुरू झालं. आजीला सांगितल्याप्रमाणे तो नियमित शाळेत जात होता. परीक्षेत उत्तम गुण मिळवत होता. त्याच्या तल्लख बुद्धीबद्दल काय सांगावं? कोणताही विषय तो चटकन आत्मसात करीत असे. घराण्यानं जपलेली तेजस्विता त्याच्यात पुरेपूर उतरली होती. नियमित पांडुरंग शाळेत जातोय हे पाहून आजीलाही समाधान झालं. एके दिवशी तो मोडावलेल्या अवस्थेत घरी आला. ते पाहून आजीला आश्चर्य वाटलं. का रे बाबा, हिरमुसलास का झाला? कुणी रागवलं का तुला? नाही. मग कशामुळे दुःखी झालायस? पांडुरंगानं शाळेतली हकीकत सांगितली. शाळेतल्या गुरुजींनी प्रत्येकाला घरून निघताना आई वडिलांना नमस्कार करून यायला सांगितलं. पांडुरंग रडक्या आवाजात म्हणाला, मी काय करू? माझे आईवडील तर इथे नाहीत. मी कुणाला नमस्कार करू? एवढ्यासाठी तू हिरमुसला होय? मग मला नमस्कार कर. मला नमस्कार केला म्हणजे तुझ्या आईवडिलांना आपोआप पोचेल. पांडुरंग खुश झाला. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना आजीला नमस्कार केला. घराबाहेर पडताना त्याचं लक्ष बाजूच्या रस्त्याकडे गेलं. त्याला एकदम आठवलं, त्या दिवशी आईवडील मोटारीतून मुंबईला गेले. ते मनचक्षू समोर तरळलं. मनोमन नमस्कार केला. मग हे पुढचं रोजच झालं. रोज घराबाहेर पडून जाताना आई तात्यांचं मानसचित्र डोळ्यासमोर उभं करायचा, त्यांना मनोमन नमस्कार करायचा. शास्त्रीय मूर्तीपूजेला इथूनच सुरुवात झाली की होती की काय कोणास ठाऊक. मनाच्या अगाध पुनरुत्पादक कल्पनाशक्तीमुळे नेत्र मिटूनही त्याला आपले आईवडील मूर्त स्वरूपात दिसू लागले. मनोमन भेटू लागला, नमस्कार करू लागला. संपूर्ण शास्त्रीय असलेल्या मूर्तीपूजेला मानसशास्त्राचं कोंदण पुढं त्यानं दिलंही असेल. शास्त्राचा अभ्यास त्यानं पुढं केला असेल, पण कृती मात्र आधीच घडत होती. पुढच्या अंगणात मांडव पडल्यापासून पांडुरंगाची धांदल उडाली होती. आपल्या मुंजीसाठी ही सिद्धता चालली आहे हे कळल्यावर तो हरखून गेला. प्रत्येक गोष्ट बारकाईने निरखून पाहू लागला. त्याची मुहूर्तमेढ रोवली. ताईला विचारलं, हा एवढा मंडप कशासाठी घालायचा? तुझ्या मुंजीसाठी. उघड्यावर नाही मुंज करतायत. अरे मुंजीला पाहुणे येणार, गावकरी येणार, मंडप घातला नाही तर ऊन नाही का लागणार? मुंजीचे विधी होताना तुला तात्यांना ऊन लागणार. शिवाय मंगल कार्य असलं की झालरीच्या मंडपाची शोभा असते. त्याच्या मनाचं काही समाधान झालं नाही.
मुंजीचे सारे विधी चालू असताना एकामागोमाग शंका उभ्या होत्या. मुंडन कशासाठी करायचं? ते तीन वेळा क करताना तीन वेळा स्नान कशासाठी करायचं? मातृभोजनाचं प्रयोजन काय? बोहलं कशासाठी रचायचं? त्या बोहल्यावर खापराच्या रंगवलेल्या बोळक्यांची उतरंड कशाला? अशा एक ना दोन अनेक शंका पांडुरंगाच्या मनात उद्भवत होत्या. संधी साधून ताईला विचारत होता. ताई समजुतीच्या स्वरात म्हणायची, हे बघ, मुंज झाली की सगळं सांगेन, आत्ता गडबडीत काही नको. नर्मदेचं हे उडवाउडवीचं उत्तर त्याला कळत असे. आजूबाजूची वडीलधारी मंडळी यायची, त्यांची गंमत करण्यासाठी म्हणायची, हां आता पांडुरंगाच्या मांडीत बेडकुळी घालायची. तो गंभीरपणे विचारायचा, कशासाठी घालायची बेडकुळी? मुंजीत घालावी लागते, शास्त्रात कुठे लिहिलंय ते दाखवा. थट्टा गंभीर होऊन जायची, मंडूक गुप्त व्हायचा, थट्टा करणारी मंडळी निरुत्तर व्हायची. नर्मदेच्या एका उत्तरानं मात्र पांडुरंग निर निरुत्तर झाला. मुंजीत डोईवर घेरा का ठेवायचा? त्याच्या प्रश्नावर ताईनं उत्तर दिलं, पृथ्वी गोल असते ना, मुंज झाली म्हणजे मुलाच्या मस्तकावर पृथ्वीचा भार येतो. त्याला या गोलाकार पृथ्वीतील लोकांचं सहकार्य करायचं असतं, त्यांच्यासाठी कार्य करावं लागतं. मुलाला या लोककार्याचं स्मरण व्हावं म्हणून हा गोल घेरा ठेवतात. नर्मदेचं सांगणं त्याला समर्पक वाटलं नव्हतं, पण त्यावर प्रतिवाद करता येत नव्हता, म्हणून तो निरुत्तर झाला. मंगलाष्टकं झाली, मस्तकावर अक्षदांचा पाऊस पडला, वाद्यांचा गजर सुरू झाला. आकाशातून मस्तकावर अक्षदा टाकतायत असा भास झाला. तो भारावून गेला, कावरा बावरा झाला. होम हवन सुरू झालं तेव्हा तो भानावर आला. त्याला आपल्या मांडीवर घेऊन तात्यांनी त्याच्या कानात गायत्री मंत्र सांगायला प्रारंभ केला. तेव्हा तर तो पूर्ण भानावर आला. तात्या त्याला कानात गुप्त मंत्र सांगत होते. ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. पांडुरंगानं मंत्रोच्चार केला. अण्णांनी पूर्वीच सांगितलेल्या या मंत्राचा अर्थ त्याच्या मनात घोळायला लागला. अखिल चराचराला प्रेरणा देणारा जो सूर्यदेव, त्याचं सर्वांना अत्यंत प्रिय असणं हे सर्वश्रेष्ठ अवर्णनीय ते तेज आहे. त्याची उपासना करणं हे आमचं कर्तव्य आहे. तोच भगवान आमच्या बुद्धीला, आमच्या ध्यानभक्तीला उत्तम रीतीनं प्रेरणा देवो. हा मंत्र म्हणत असताना पांडुरंगाचं अंतःकरण तेजाळून गेलं. अलौकिक तेजानं आपल्या अंतःकरणात प्रवेश केला असून त्या तेजानं तिथं वास्तव्य केलंय असा त्याला भास झाला. बलोपासक सूर्यनमस्कारांबरोबर आपण ह्या सूर्यदेवाच्या बुद्धी तेजाची अखंड उपासना केली पाहिजे असाही विचार त्याच्या मनात स्थिरप्रत झाला.
आणि सोळा दिवस गुरुजी येत होते. सकाळ संध्याकाळची संध्या त्याला सांगत होते. गायत्री मंत्र म्हणताना अंगात त्याच्या तेजाचा संचार व्हायचा. तो त्या अलौकिक तेजात आकंठ नाहून निघायचा. ही तेजाची पूजा कधी संपूच नये असं त्याला वाटू लागायचं. कुंडलिका नदीच्या तीरावर जाऊन ही तेजोपासना करावी अशी उत्कट इच्छा त्याला व्हायची. सोडमुंज होईपर्यंत बाहेर पडायचं नसतं असं तात्यांनी त्याला सांगितलं होतं. सोळाव्या दिवशी सोडमुंज झाली. सारे विधी मुंजीप्रमाणेच यथासांग पार पडले. घराबाहेर न पडण्याचं बंधन संपलं. नाही म्हटलं तरी त्या बंधनात राहण्याला कठीण होऊन बसलं होतं. यथावकाश मंगल कार्यानं भरलेलं घर रितं झालं. मंडप निघाला, बोहलं निघालं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.